बिलगणे नको घट्ट इतके कुणाला, नको संयमी खांब ढासाळणे. बिलगणे नको घट्ट इतके कुणाला, नको संयमी खांब ढासाळणे. पुन्हा तोच वारा, पुन्हा तोच पाऊस, पुन्हा तेच वादळ नको वाटते. पुन्हा तोच वारा, पुन्हा तोच पाऊस, पुन्हा तेच वादळ नको वाटते. चालले जे काही व्हायला नको होते, चालले जे काही व्हायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते, मैफिलीत तू माझ्या यायला नको होते. मी विचार परिणामी फारसा न केलेला, मी विचार परिणामी फारसा न केलेला, एवढ्या दिमाखाने गायला नको ते, एवढ्या दिमाखाने गायला नको ते. ठेवली उधारीवर जिंदगीच मी माझी, ठेवली उधारीवर जिंदगीच मी माझी, श्वास ओंजळीमध्ये द्यायला नको होते, श्वास ओंजळीमध्ये द्यायला नको होते. कोणती दवा घेऊ, हे व्यसन कसे सोडू, कोणती दवा घेऊ, हे व्यसन कसे सोडू. चांदणे सुन्या रात्री प्यायला नको ते, चांदणे सुन्या रात्री प्यायला नको होते. एवढे जवळ आपण का कधी कसे आलो एवढे जवळ आपण, का कधी कसे आलो. हात त्या क्षणी हाती घ्यायला नको होते, हात त्या क्षणी हाती घ्यायला नको होते. एकटा बरा होतो, एकटा जगत होतो, एकटा बरा होतो, एकटा जगत होतो. वेड माणसाचे छायला नको होते, वेड माणसाचे चायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते, चांदणे सुन्या रात्री प्यायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते.